वयस्कर लोकांची चर्चा रंगलेली, त्या चर्चेचा आनंद घेतला आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा चौक बघितल्यानंतर तुम्हाला हे ठिकाण ओळखलंच असणार, आपलं पेडगाव. देवाची मुडशिंगी ह्या नावाने ओळखले जाणाऱ्या मुडशिंगी गावामध्ये मूर्तीचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा होता. त्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आणि महाप्रसाद घेण्यासाठी आपण गेलो होतो. नंतर महाप्रसाद घेतला. वयस्कर लोकांची चर्चा रंगलेली, त्या चर्चेचा आनंद घेतला आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. राम राम मंडळी, देवाच्या दर्शनाला जाऊन आलोय, आता ग्राउंडवर फिरायला चाललोय. ह्या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळं समाधान आणि शांती मिळते. जेवण करून झालेलं आहे, आता गावात फिरायला चाललोय. आपलं गाव 9-9:30ला शांत होतंय.
आणि आहे अरे तेवढंच पाणी आहे, ते कमी झाले.
शिवतीर्थ.
कमी झाले रे.
हे थांब की जरा. शिवतीर्थ म्हणजे जगातील पहिलं शिवरायांचं जलस्मारक.